CHANDUR BAJAR कृषी उत्पन्न बाजार समिती व प्रहार जनशक्ती पक्ष चांदूर बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग मंत्रालयाचे जनक, दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियान अध्यक्ष माननीय राज्यमंत्री आमदार अचलपूर विधानसभा मतदारसंघ गोरगरिबांचे दैवत बच्चू कडू यांच्या वाढदिवसाचे सामाजिक उपक्रम पाच जुलै ऐवजी सहा जुलैला माई वच्छलाताई लंगोटे मंगल कार्यालय चांदूर बाजार येथे साजरा करण्यात येत असून या दिवशी भव्य सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यात भव्य महाआरोग्य शिबिर व आवश्यक मोफत ऑपरेशन सेवा, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप, गाव तिथे फिरता दवाखाना, उत्कृष्ट शेतकरी राजाला शेतकरी पुरस्कार, दहावी व बारावीत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, पत्रकार मित्र सत्कार, वृक्षारोपण अशा विविध सामाजिक कार्यातून गोरगरीब शेतकरी परिवाराला आधार देत उपक्रम राबविण्यात येणार आहे. वाढदिवस म्हटला की समाजामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात येतो. मात्र बच्चू कडू यांच्या संकल्पनाला दिशा देण्याचे कार्य प्रहार कार्यकर्त्यांनी अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यातून केले आहे. वाढदिवसाचा वायफळ खर्च न करता गोरगरीब, अपंग, शेतकरी, शेतमजूर यांना कसा मदतीचा आधार उपलब्ध होईल याकरिता कृषी उत्पन्न बाजार समिती व प्रहार जनशक्ती पक्षाचे माध्यमातून वाढदिवस साजरा करण्याचे ठरवले आहे. गोरगरीब परिवाराला आरोग्यविषय, रक्तदान, दिव्यांग व्यक्तीला मदत, शेतकरी परिवाराला मदत अशा कुठल्याही मदतीचा आधार असला तरी डोळ्यासमोर प्रहार हे वाक्य नेहमी महाराष्ट्रभर गोरगरीब गरजू परिवारासमोर उपस्थित राहते. ते समाजसेवेचे कार्य बच्चू कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर जोपासत गरजवंतांना मायेचा आधार देत मदतीचा आधार नेहमी दिला आहे. त्या शिकवणीला प्रहार कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने साथ दिली आहे. ज्या दैवताने अख्ख्या महाराष्ट्राला समाजकार्याने आपली ओळख दिली त्या कार्याला नतमस्तक होत वायफळ खर्च न करता गेल्या एकोणवीस जून ते पाच जुलै या अनेक दिवसाच्या काळामध्ये महाआरोग्य कॅम्प, रक्तदान शिबिर व तात्काळ मोफत ऑपरेशन सेवा करजगाव, आसेगाव, हिरडपूर्णा, बेलोरा, तळेगाव, मोहना, घाटलाडकी अशा मोठ्या गावामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष, जीवन आधार सामाजिक संस्था, शालिनीताई मेघे हॉस्पिटल माध्यमातून राबवून अनेक गरजू परिवाराला बच्चू कडू यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत मदतीचा आधार दिला आहे. व सहा जुलैला बच्चू कडू यांच्या संकल्पनामधून स्वर्गीय इंदिराई बाबाराव कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गाव तिथे फिरता दवाखान्याचे भव्य लोकार्पण सुद्धा होणार आहे. अशा विविध समाज कार्यातून वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प प्रहार सेवक यांनी हाती घेतला आहे. याकरिता अचलपूर मतदारसंघात गोरगरीब गरजू परिवार यांना आता खूप मोठा मदतीचा आधार उपलब्ध होणार आहे. अशा सर्व आरोग्य सेवा व रक्तदान शिबिराला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समिती व प्रहार जनशक्ती पक्ष चांदूर बाजारच्या माध्यमातून तालुक्यातील नागरिकांना करण्यात आले आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.